नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण पाहणार आहोत प्रेशर कुकर स्फोटाची मुख्य कारणे काय आहेत आणि प्रेशर कुकरचा स्फोट होऊ नये म्हणून कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी. प्रेशर कुकरचा स्फोट होण्यामागे अनेक कारणं असू शकतात, जसे की कुकर जास्त गरम होणे, शिट्टी खराब होणे, रबर व्यवस्थित न बसणे किंवा कुकर जास्त भरणे. त्यामुळे योग्य काळजी घेणे आणि सुरक्षितता पाळणे आवश्यक आहे. प्रेशर कुकर स्फोटाची मुख्य कारणे काय आहेत ते आपण आता पाहूया. कुकर जास्त गरम होणे. जर कुकर जास्त गरम झाला तर आतला दाब वाढतो आणि स्फोट होण्याची शक्यता वाढते. शिट्टी किंवा गॅस्केट खराब होणे. शिट्टी किंवा गॅस्केट म्हणजे रबर सील खराब झाल्यास वाफ बाहेर पडू शकत नाही आणि दाब वाढू शकतो. कुकर जास्त भरणे. कुकरची क्षमता ओलांडून जास्त अन्न किंवा पाणी भरल्यास आतमध्ये दाब वाढतो आणि स्फोट होऊ शकतो. सुरक्षा यंत्रणा योग्यरित्या काम न करणे. कुकरमध्ये असलेल्या सुरक्षा यंत्रणा, उदाहरणार्थ प्रेशर रिलीज वॉल्व योग्यरित्या काम करत नसेल तर दाब कमी होत नाही आणि स्फोट होऊ शकतो. कुकरमध्ये पाणी कमी असणे. पाणी कमी झाल्यास कुकर गरम होऊन स्फोट होऊ शकतो. चुकीच्या तापमानावर स्वयंपाक करणे. जास्त तापमानावर स्वयंपाक केल्यास कुकरमधील दाब वाढू शकतो. कुकर साफ न करणे. कुकरमध्ये अन्न किंवा तेल साठल्यास ते गरम होऊन स्फोट होऊ शकतो. निकृष्ट दर्जाचे साहित्य वापरणे. काही वेळा कुकर बनवण्यासाठी वापरलेले साहित्य निकृष्ट दर्जाचे असल्यास स्फोट होण्याची शक्यता वाढते. कुकरची योग्यरित्या देखभाल न करणे. कुकरची नियमितपणे तपासणी आणि देखभाल करणे आवश्यक आहे. आता पाहूया प्रेशर कुकरचा स्फोट टाळण्यासाठी कोणत्या गोष्टीची काळजी घ्यावी. ज्या वॉलमधून वाफ निघते ते नेहमी स्वच्छ आहे का ते तपासा. कुकरमध्ये जितकं सांगितलं आहे तितकंच अन्न शिजवा, त्यापेक्षा अधिकचा भरणा करू नका. जे पदार्थ शिजल्यावर आकाराने दुप्पट होतात ते शिजवताना काळजी घ्या. पाण्याशिवाय कुकर कधीही वापरू नका. कुकरच्या आत कधीही कंडेन्स मिल्कचे डबे वापरू नका, जे अंतर्गत दाबामुळे फुटू शकतात. झाकण सुरक्षितपणे बंद आहे का ते तपासा. जेव्हा तुम्ही गॅस बंद करता तेव्हा भांडे थंड होऊ द्या आणि नैसर्गिकरित्या त्यातील वाफ शांत होऊ द्या.
कधीही वॉलद्वारे स्वतः वाफ काढण्याचा प्रयत्न करू नका. जर तुम्हाला कुकर लवकर थंड करायचा असेल तर तुम्ही भांड्यावर थंड पाणी टाकू शकता, परंतु वाफ बाहेर पडणाऱ्या वॉलवर पाणी सांडणार नाही याची काळजी घ्या. जोपर्यंत सर्व वाफ निघत नाही तोपर्यंत झाकण उघडू नका. अन्न शिजवण्यासाठी योग्य प्रमाणात पाणी वापरा. प्रेशर कुकरमध्ये पुरेसे द्रव पाणी किंवा इतर असणे आवश्यक आहे, नाहीतर वाफ तयार होणार नाही. सीलबंद आणि गॅस्केटची तपासणी करा. प्रत्येक वापरापूर्वी कुकरचे सील आणि गॅस्केट भांडे आणि झाकण यांच्यातील व्यवस्थित बसले आहे का हे तपासा. ते खराब झाले असतील तर बदलून घ्या. कुकर जास्त भरू नका. कुकरमध्ये जास्त अन्न भरल्यास दाब वाढू शकतो, ज्यामुळे स्फोट होण्याची शक्यता असते. शिट्टी झाल्यावर लगेच झाकण उघडू नका. कुकरमधील दाब कमी होईपर्यंत झाकण उघडू नका. कुकर थंड झाल्यावरच झाकण उघडा. गरम भांड्याला स्पर्श करताना काळजी घ्या. गरम प्रेशर कुकरला स्पर्श करताना ओव्हन मिट्स किंवा उष्णता प्रतिरोधक हातमोजे वापरा. वापरानंतर कुकर स्वच्छ आणि कोरडा करा. कुकर वापरून झाल्यावर तो पूर्णपणे स्वच्छ आणि कोरडा करा. वॉलची नियमित तपासणी करा. वॉलमधून वाफ व्यवस्थित निघते की नाही हे तपासा. तसेच गॅस फ्लेम नेहमी खालच्या बाजूला ठेवा, जेणेकरून आग कुकरच्या बाजूला जाऊन स्फोट होऊ नये.